श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी शिवलिंगाला जल अर्पण करावे. असे मानले जाते की भगवान शिवांचा जलाभिषेक केल्याने भगवान शिवाची विशेष कृपा प्राप्त होते. भगवान शंकरांच्या पूजेसाठी श्रावण महिना खूप खास मानला जातो. या महिन्यात जास्तीत जास्त महादेवाची पूजा करावी. असे मानले जाते की प्रत्येक सोमवारी भोलेनाथाच्या पूजेसोबत जलाभिषेक अवश्य करावा. यामुळे जीवनातील गरिबी नष्ट होते. याने सर्व प्रकारचे रोग व दोष दूर होतात. त्याचबरोबर अशा काही गोष्टी आहेत ज्यांचा श्रावण महिन्यात महादेवाची पूजा करताना चुकूनही वापर करू नये. भगवान शंकरांना या वस्तू चुकूनही अर्पण करू नका. श्रावण महिन्यात महादेवाला चुकूनही सिंदूर आणि रोळी अर्पण करू नये. धार्मिक मान्यतेनुसार भोलेनाथाला केतकी आणि कमळाचे फूल अर्पण करू नये. श्रावण महिन्यातील शिवपूजेस पांढऱ्या रंगांचा वापर अशुभ मानला जातो. श्रावण महिन्यात महादेवाला हळद अर्पण करू नये. यासोबतच श्रावण महिन्यात शिवलिंगावर महादेवाशी संबंधित कोणतीही वस्तू अर्पण करू नये. शृंगार सामग्री आणि त्यातील कोणतीही प्रतीक भगवान शंकराला अर्पण करू नये. श्रावण महिन्यात महादेवाला तुळशीची पाने अर्पण करू नयेत. श्रावण महिन्यात भगवान शंकराला नारळ अर्पण करू नये, कारण ते देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. श्रावणात महादेवाला प्रसन्न करण्यासाठी हे उपाय करा. भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी शिवलिंगाला जल अर्पण करावे. असे मानले जाते की भगवान शिवाचा जलाभिषेक केल्याने भगवान शिवाची विशेष कृपा प्राप्त होते. शिवलिंगावर दूध, दही अर्पण केल्यानंतर स्वच्छ पाण्याने पाण्याचा अभिषेक करणे उत्तम मानले जाते. असे केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात. श्रावण महिन्यात शिवलिंगावर साखर, केसर, देशी तूप, चंदन, मध आणि भांग इत्यादी अर्पण केल्याने भगवान शिव अर्पण होतात असे मानले जाते. श्रावणात हे करू नका. शास्त्रानुसार श्रावण महिन्यात सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण आदींचे सेवन करू नये. श्रावण महिन्यात मटण आणि दारूचे सेवन करू नये. श्रावण महिन्यात भगवान शंकरांची पूजा करावी. श्रावण महिन्यात ब्रह्मचर्य पाळले पाहिजे. श्रावण महिन्याच्या सोमवारी उपवास केल्यास भगवान शिवांची कृपा प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.